आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
महाड शहरात दरवर्षी मुसळधार पावसामुळे बाजारपेठेत आणि आसपासच्या भागामध्ये पाणी साचण्याची समस्या निर्माण होत असे. मात्र यंदा परिस्थिती वेगळी आहे. जून महिन्यात झालेल्या जोरदार पावसानंतरही महाड बाजारपेठेत पाणी साचले नाही आणि पूरसदृश स्थिती टाळली आहे. यामागचे मुख्य कारण म्हणजे कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या पुढाकाराने सुरू करण्यात आलेले नदीतील गाळ काढण्याचे काम. या उपक्रमामुळे सावित्री नदीचे प्रवाह मोकळे झाले आणि पावसाचे पाणी शहरात साचण्याऐवजी नदीतून वाहून गेले. महाडमधील व्यापारी वर्गाने या बदलाची दखल घेतली आहे. त्यांच्यानुसार दरवर्षी पावसामुळे बाजारपेठेत पाणी साचून मोठ्या प्रमाणावर नुकसान होत असे. यंदा मात्र अशी कोणतीही समस्या उद्भवली नाही. कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या प्रयत्नामुळे हे शक्य झाले आहे. या उपक्रमामुळे महाड शहरातील नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. भविष्यातही अशा उपाययोजना राबवून शहराला पूरस्थितीपासून सुरक्षित ठेवण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
काय सांगाल एकंदरीत महाडमध्ये आता म्हणजे महाड शहरात बघायला गेलं तर पुराची भीती वाटते का? कारण आता पाण्याची पातळी देखील वाढत चाललेली आहे. यामुळे कोणते व्यापारी वर्ग म्हणून तुम्हाला कोणती भीती वाटते का पुराची?
माझी भीती आता वाटतच नाही. गेले 2-4 वर्ष पाणी येतच नाही. नदीचा गाळ काढल्यामुळे पाणी जोरात पास होते खाली. अजूनही जरी गाळ काढला तर झट पाणी लवकर जाईल, पाणी महाडमध्ये शिरणार नाही, मला खात्री.
अगदी. मग कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांनी कार्य केलेलं आहे गाळ उपसण्याचं, त्याबद्दल तुम्ही काय सांगा?
काम गाळ काढले काम चांगलंच आहे. आम्ही जर म्हणतो जुट्टा पण अजून काढायला पाहिजे.
ओके.
हां, म्हणजे आणखीन पाणी लवकर खाली पास होईल.
तुम्ही काय सांगाल एकंदरीत कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले साहेबांना?
भरतशेठ गोगावले साहेबांनी जे काम केलेलं आहे, अतिउत्तम काम केलेलं आहे. महाड शहराच्या दृष्टिकोनातून त्यांनी खरोखर चांगलं काम केलेलं आहे. रेतीचा उपसा केलेला आहे आणि त्यामुळे जे पुरावरनं महाबळेश्वरून जे काही पाणी वाहत येतं किंवा इतर नद्यांचं पाणी येतं, काळ नदीचं वगैरे, ते निसरा होऊन जाते. त्यामुळे पुराचा भीती बऱ्याच प्रमाणात कमी झालेली आहे. नदी जरी भरून वाहत असली तरी बाजारपेठेमध्ये पाणी येण्याची शक्यता कमी राहते. या 2021 साली जे महापूर आला होता त्यानंतर जे काही नदीचे गाळ काढला आपला, त्यामुळे बऱ्याच प्रमाणात 2-3 वर्षामध्ये महाडमध्ये ज्या प्रमाणात पाणी यायला पाहिजे त्या प्रमाणात आलेलं नाही आहे. बऱ्याच प्रमाणात पाणी कमी झालेलं आहे.
महाड शहरातला एक व्यापारी वर्ग म्हणून तुम्हाला आता पुराची भीती वाटते की पाणी भरण्याची भीती वाटते का?
आता भरतशेठ मंत्री साहेबांनी जे गाळ उपसल्यामुळं आम्हाला बिलकुल भीती वाटत नाही आणि पाणी पास होत आहे. हा, भरपूर पाणी नदीला आलं तरी पण आम्हाला भीती वाटत नाही आता.
पूर परिस्थिती जी आहे त्यावरती आपल्याला बाजारपेठेतल्या लोकांना सवय असते, पण ह्या वर्षी जे उत्खनन केले कॅबिनेट माननीय श्री कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या पाठपुराव्यामुळे जे कामाचे स्वरूप जे आलंय की ज्या पद्धतीने काम चालू आहे की त्यामुळे नदीची खोली एवढी वाढवल्यामुळे एवढा पाऊस पडूनही बाजारपेठेत पाणी अजूनही भरलं नाही. जे एवढे वर्ष थोड्या पावसातही भरायचं, ते मंत्री साहेबांचे खूप आभार मानले पाहिजेत त्या गोष्टी कारणाने की बाजारपेठेतल्या व्यापाऱ्यांसाठी खूप सुखकर गोष्ट आहे आणि आपले मंत्री साहेब कायमच आपल्या पाठीशी असे उभे राहणार.
तर पाणी भरण्याची यावर्षी आपल्याला भीती वाटते का?
अजिबात वाटत नाहीये. कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांनी आपल्या इथल्या गाळ उपसा जेवढा प्रमाणात 3 वर्ष सलग केल्यामुळे पाण्याची पातळी एकदम खाली गेलेली आहे. पाणी किती पाऊस आता आज 120 इंच म्हणजे जवळजवळ 5, 6, 6 इंच पाऊस पडलेला आहे, तरी सुद्धा पाण्याची पातळी कमी राहिलेली आहे. नदीला वरती पाणी आलेलं नाहीये आणि येऊ शकणार पण नाही.
ब्युरो रिपोर्ट, माझे महाड, रायगड.